तर जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो बघू शकता आज आपल्या गोठ्यामध्ये प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या एकूण पाच वाघिणी, पाच कालवडी, प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या एकूण पाच कालवडींची खरेदी आज आपले सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील गाव कोणतं पाटील, पडसाळी गावचे आपले युवा उद्योजक श्री महादेव बाळासाहेब मुटकुळे पाटील यांनी खरेदी करून चालवले आहेत. तर या पाचही कारवडी मित्रांनो लाईव्ह बघू शकता. अय पुढते कारवडी मागा, या पाचही कारवडी बघू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या बघू शकता मित्रांनो. आपले पडसाळी गावचे युवा शेतकरी श्री महादेव महादेव बाळासाहेब मुटकुळे पाटलांची प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या पाच आदत कालवडींची खरेदी. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय जाणून घेऊया व झालेला व्यवहार किती रुपयाला झाला हे पण आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. तत्पूर्वी कारवडी पहा मित्रांनो, एकदम टॉपच्या एकच नंबर क्वालिटीच्या प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या एकूण पाच कारवडींची खरेदी आज आपले व्हिडिओतील शेतकरी मित्र श्री नाव काय महादेव बाळासाहेब मुटकुळे पाटील व तसेच त्यांचे बंधू युवराज मुटकुळे पाटील या आपल्या युवा शेतकरी मित्रांनी महादेव मुटकुळे पाटलांसाठी खरेदी केलेल्या आहेत.
महादेव बाळासाहेब मुटकुळे, युवराज मुटकुळे.
तर पाचही कारवडी एकच नंबर क्वालिटीच्या मित्रांनो, प्युअर एच एफ टॉप ब्रीडच्या, याच्यात काही डेन्मार्कच्या आहेत, काही ए बी एचच्या आहेत, काही डब्ल्यू डब्ल्यू एचच्या आहेत, काही ज्युपिटरच्या आहेत. अशा पाचही कारवडी एकदम टॉप ब्रीडच्या प्युअर एच एफमधील या पाच व्हरायटीच्या पाच कारवडी आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्यावा. नमस्कार मुटकुळे साहेब.
नमस्कार नमस्कार.
बरं, आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना एकदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव महादेव बाळासाहेब मुटकुळे, राहणार पडसाळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. बरं मुटकुळे साहेब, किती कारवडी खरेदी केल्या आज घोडेगाव मार्केटमध्ये?
आज पाच, एकूण पाच कारवडी खरेदी केल्या.
एकूण पाच कारवडी खरेदी केल्या.
पाच कारवडी केल्या. हां,
बरं, ह्या ज्या घेतलेल्या कारवडी आहेत आदत आहेत का दात लावलेले आहेत?
नाही, आदत आदत
आदत आदत कालवडी पाच
पाचही कारवडी आदत.
आदत आहे त्या.
पाचही कालवड आदत.
बरं, ह्या ज्या कारवडी खरेदी केल्या जवळपास दोन तीन महिन्यात कारवडी, तीन चार महिन्यात कारवडी लागून जातील.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के.
हां, तर कारवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांग.
शंभर टक्के लागवड येते. कारवडी एकच नंबर.
कारवडी एक कारवडी नाव ठेवायची जागा नाही, काय टॉप क्वालिटीच्या कारवडी द्या.
बरं, तसेच मित्रांनो बघू शकता अशा एकूण पाचच्या पाचच्या पाच टॉपच्या हत्यार आपले मुटकुळे पाटलांनी खरेदी केलेले आहे. तर आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना कारवडीचा व्यवहार किती रुपयाला झाला हे आपण एकदम जे आहे ती रिअल किंमत सांगा.
प्रति कारवड चौतीस हजार रुपयाने आपण दराने घेतलेला आहे
चौतीस हजार रुपये प्रतिनागाने अशा किती टोटल रक्कम किती झाली?
आणि घेतलेला आहे. एक लाख सत्तर हजाराला पाच कारवडी घेतलेले आहे.
एक लाख सत्तर हजार रुपयाला मित्रांनो आपल्या शेतकरी बांधवांनी या खिडकीला बांधलेल्या एकूण पाच कारवडींची खरेदी आपल्या मित्रांनी केलेली आहे.
तर कारवडी पहा मित्रांनो, सगळ्या कारवडी एकशे बडकर एक क्वालिटीच्या आहेत. सगळ्या कारवडी दाताला आदत आहेत आणि एकदम प्युअर याच्या टॉप ब्रीडच्या असे एकूण पाच वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. तर लागवडीला मित्रांनो दोन दोन तीन तीन महिन्यात, तीन तीन चार चार महिन्यात या सगळ्या कारवडी लागून जातील. तसेच आपल्या शेतकरी मित्रांना आपण परिचय परिचय तर विचारलेलाच आहे आणि झालेली किंमत, झालेला सौदा पण विचारलेला आहे, पण आपला व्यवहार कसा वाटला हे पण आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. बघू शकता मित्रांनो, एकदम टॉपच्या हत्यारं आपले शेतकरी मित्र श्री महादेव मुटकुळे पाटील यांनी आमच्याकडून चालवले आहेत. बघू शकता मित्रांनो, ह्या अशा आपल्या मुटकुळे पाटलांनी आमच्याकडून कारवडी खरेदी केलेल्या. तसेच आपण आपल्या मुटकुळे साहेबांकडून जाणून घेऊया त्यांना आपला व्यवहार कसा वाटला. बरं मुटकुळे साहेब,
अं, व्यवहार काय एकदम पारदर्शक व्यवहार आहे. दोन मिनिटात व्यवहार, काय गाजगीस नाही, काय नाही. जसं आम्हाला पण अं, जसं पाहिजे तसा माल मिळाला. आम्ही दोन चार महिने माल बघत होतो युट्यूबच्या माध्यमातून. ते
हां हां किती दिवसापासून शोधत होते अशा चांगल्या माल?
एक चार पाच पाच सहा महिने झाला बघतोय मी तुमचा व्हिडिओ.
बरं, आमचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
आणि व्यवहार एकदम
एकदम
व्यवस्थित आहे ना?
पारदर्शक आहे, तर काय एक नंबर व्यवहार आहे.
आणि घेतलेल्या कारवडी क्वालिटीला जातीला कशा वाटल्या हे पण आपल्या शेतकरी मित्रांना सांग.
हम्म. एक टॉप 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 क्वालिटीचा माल आहे, त्याचा काय विषय नाही.
वस्तू भारी आहेत ना
वस्तू
एक नंबर माल.
तुम्हाला, म्हणजे झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
नाही नाही ना, ब- अति आनंद आहे.
बरं, कित्येक दिवसापासून अशा चांगल्या मालाच्या शोधात होते?
आम्ही सहा महिन्यापासून बघत होतो, पण तुमचा व्हिडिओ बघत होतो, पण आम्हाला जसं पाहिजे तसा आज माल मिळाला आम्हाला.
अरे वा, बघू शकता मित्रांनो, आपले शेतकरी मित्र त्यांना सांगोला बाजार पण जवळ आहे, अजून कोणता बाजार जवळ आहे?
मोडणी मोडणी माया अकलूज आहे.
मोडले माया अकलूज.
तसेच तसेच बघू शकता मित्रांनो, तसेच आपले युवा शेतकरी श्री युवराज मुटकुळे पाटील, आपले महादेव मुटकुळे पाटलांचे बंधुतुल्य, तुमचं नाव काय?
युवराज
युवराज मुटकुळे, हे पण आज खरेदीसाठी आपल्या गोठ्यामध्ये घोडेगाव मार्ग घोडेगावमध्ये आपल्या गोठ्यावर आलेले आहेत.
युवराज
तर आपण आपल्या मुटकुळे साहेबांकडून कितीक दिवसापासून शोधत होते थोडीशी माहिती घेऊया.
तीन चार महिन्यापासून आम्ही शोधात होतो.
हां,
तसं आम्ही यूट्यूबवर तुमचे व्हिडिओ हे बघितलं, त्यावेळेस आम्ही मग डायरेक्टच आम्ही इकडं आलो.
बरं, कोणकोणते बाजार केले?
त्यामुळं आम्ही अं, मोडले माय परत अकलूज केलाय, परत तिकडं
हां हां,
सांगोला.
सांगोला केलाय, पण तिकडं काय आम्हाला काय चॉईस म्हणजे कारवड
चॉईस
जसा माल पाहिजे तसा मिळणार
पट नाही,
समाधानकारक माल तुम्हाला काय भेटला नाही बाजारामध्ये.
मिळाला नाही.
नाही भेटला नाही.
बघू शकता मित्रांनो.
त्यामुळं तुमच्या इकडला माल आपल्याला पसंत झाला, त्यामुळं आम्ही
जसा मोबाईलमध्ये व्हिडिओ बघून जसा माल दिसत होता तसा शंभर टक्के माल इथं आम्हाला आज मिळालेला आहे खात्रीशीर.
अरे वा, बरं मुटकुळे साहेब, येणारे शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता बरं आमच्याबद्दल?
त्याच्यामुळे आम्ही खरेदी केलेली आहे. आणि येणाऱ्या शेतकरीने अनिल शेठ वैरागर यांच्यावर शंभर टक्के व्हिडिओवर जसा माल आहे
शंभर टक्के गोट्यावर येऊ.
हां,
व्हिडिओमध्ये दिसतो तसा शंभर टक्के इथं आल्यावर माल मिळतो आणि खात्रीशीर ओरिजिनल खात्रीशीर माल मिळतो.
क्वालिटीचा.
त्याच्यामध्ये काही सुद्धा शंका घ्यायची गरज नाही. येऊन कोट्यावर माल खरेदी करावा.
अरे वा, झालेला व्यवहार पण इथं शेतकऱ्याची पण बाजू सांभाळली जाते, काय असं नाही सगळंच आमच्याच मनाने नसतं काय आपल्या शेतकरी मित्रांनी.
आती नाही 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 व्यवहारात काय गाजगीच नाही, एकदम व्यवस्थित व्यवहार आहे, नाही काय नाही.
बरं, इथं आल्यावर किती कारवडी बघायला भेटले होते तुम्हाला?
तीस बत्तीस कारवडे सगळ्या, जसं आम्हाला जशा कारवडी पाहिजे होत्या तशा
साधारण कारवडी
हां
आम्हाला आम्ही आमच्या हिशोबाने कारवडे घेतले.
हां, इथं आल्याच्या नंतर तीस पस्तीस कारवडींपैकी ज्या तुम्हाला पसंत पडल्या.
पसंत पडल्या तीच घेतल्या.
पसंत पडल्या तीच घेतल्या.
आम्हाला काय त्यांनी हीच घ्या हीच घ्या असं काय बळजबरी काय नाही. आम्हाला जसे पसंत पडले तसे आम्ही कारवडे घेतले.
अरे वा, बघू शकता मित्रांनो, हे गुलाल टाक कारवड. बघू शकता मित्रांनो, ह्या अशा शेतकऱ्यांवर टाक. बघू शकता मित्रांनो, जवळपास आपल्या गोठ्यामध्ये एक तीस ते पस्तीस कारवडींपैकी ज्या कारवड्या आपले महादेव मुटकुळे पाटील सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील आपले युवा शेतकरी आहेत मित्रांनो, ज्या कारवडी त्यांना पसंत पडल्या त्याच कारवडी मित्रांनो आपण आपल्या मुटकुळे पाटलांना दिलेल्या आहेत. बरेच कारवडी आहेत मित्रांनो, काही आपल्या पलीकडच्या घरी पण बांधलेले आहेत, काही इकडं पण आहेत, काही खाली पण बांधलेले आहेत मित्रांनो. या सगळ्या कारवडींपैकी ज्या कारवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना पसंत पडल्या त्याच कारवडी मित्रांनो आपण दिलेल्या आहेत. तर झालेल्या व्यवहारात एकदम आपले शेतकरी मित्र पण खुश आहेत आणि वस्तू पण एकदम क्वालिटीच्याच त्यांना आपण दिलेल्या आहेत. इकडं पहा मुटकुळे साहेब, टाक पटपट चल. पहा मित्रांनो, सगळ्या कारवडी बघू शकता, एकशे बडकर एक क्वालिटीच्या या एकूण पाच वाघिणींची खरेदी आज आपले सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील पडसाळी गावचे आपले युवा शेतकरी श्री महादेव मुटकुळे पाटील यांनी आपल्या गोठ्यातून चालवले आहेत. तर पाचही कारवडी मित्रांनो एकशे बडकर एक क्वालिटीच्या राण्या आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. तर मुटकुळे साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
बरं, नाही समाधान आहे काय, एक नंबर
एक नंबर समाज, काय अडचण नाही.
हां,
क्वालिटीचं माहेरघर म्हणजे अनिल शेठ वैरागर.
अरे वा, मनापासून धन्यवाद मुटकुळे साहेब. एकदम ओरिजिनल वस्तू मिट मुटकुळे साहेबाच्या मित्रांनो बघू शकता. जय महाराष्ट्र मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आज आपले सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील आपले युवा उद्योजक श्री महादेव मुटकुळे पाटील यांनी एकच नंबर क्वालिटीच्या आज पाच कारवड्या आपल्या गोठ्यातून खरेदी केलेल्या आहेत. तर या पाचही कारवडी मित्रांनो मुटकुळे साहेब काय रेंजनी खरेदी केले आपल्या शेतकरी मित्रांनो?
चौतीस हजार पर कारवडने खरेदी केली.
प्रति नागानी हा चौतीस हजार रुपये प्रति नागानी म्हणजे एक लाख सत्तर हजार रुपयाला मित्रांनो एकच नंबर टॉपच्या वाघिणी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहे.
प्रति नागाने
तर झालेल्या व्यवहारात समाधानी आहे ना?
नाही समाधान आहे, समाधान.
मग मारू कारवडीला
समाधान समाधान.
होय मारा.
थाप. हे पहा मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीच्या वाघिणी घ्यायला सुद्धा असे वाघच लागतात. एकच नंबर क्वालिटीच्या आजच्या राण्या आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी केल्या. मोठ्याने ओरडून कारवडीला पाचही कारवडीला थाप आणायची. एक दोन असं. हे पहा मित्रांनो, अशा वाघिणी घ्यायला सुद्धा वाघच लागतो.
या अलीकडे तुम्ही.
एक दोन तीन चार हा भाई पाचही कारवडीवर एकदम व्यवस्थित मारा. मुटकुळे साहेबाला एकदम व्यवस्थित भरून द्या आणि एक इंस्टाची रील घ्या. इकडे पहा, वर बोट करा.
ते थांबा.
आता दुकट बघू शकता मित्रांनो, आज आपले सोलापूर जिल्ह्यातील इकडे पहा पाटील, हे आपले मुटकुळे पाटलांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे मित्रांनो. या एकूण पाच वाघिणी बघू शकता, या पाचीची पाचही वाघिणी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये रवाना होत आहेत. चला हा ना, मोरकीची सवय नाही तिला, हा ना. चला पहा मित्रांनो, एकदम टॉपच्या हत्यारं आहेत, जबरदस्त कारवडी आहेत.
हो पटेल, धरा एक एक.
एक एक धारा. चला मुटकुळे साहेब, एक धारा तुमच्या हातात द्या.
या या घ्या बाहेर.
चला. अर त्यांना इकडं पा. हां, चला चला चला. हे असे एकूण पाच पीस मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी केलेले. तर ज्या शेतकरी मित्रांना अशा प्युअर याच्या टॉप ब्रीडच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्ट घोडेगावमध्ये आपल्या गोठ्यावरती येऊन एकच नंबर क्वालिटीच्या या गाभण व लागवडीच्या मापच्या कारवडी मित्रांनो खरेदी करू शकता. तर सगळ्या कारवडी मित्रांनो बघू शकता, एकदम टॉपच्या वस्तू मित्रांनो आमच्या गोठ्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. घोडेगाव मार्केटमध्ये, लोणी मार्केटमध्ये व घोडेगावमध्ये आपल्या गोठ्यामध्ये ह्या असे एकदम खात्रीशीर वस्तू तुम्हाला भेटून जातील. तर चला मित्रांनो, आपल्या मुटकुळे पाटलांची गाडी भरून देऊया. बघू शकता मित्रांनो, आता अंधार आहे, अंधारामध्ये काय कारवडी तुम्हाला कळून येणार नाही, पण एकदम नादखुळा वस्तूंची आजची खरेदी आपले शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले. तर या पाचही कारवडी मित्रांनो आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा तालुक्यामध्ये रवाना होत आहेत. व्हिडिओमध्ये काय मित्रांनो इथं अंधार असल्यामुळं काही दिसून नाही राहील. इकडे पहा मुटकुळे साहेब. चला, लय फोपाटा उधळला, व्हिडिओच आहे ना जमान.
अंधार पडला.
मित्रांनो गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, पण अंधार असल्यामुळे ना तुम्हाला काही कारवडी कळून येईना मित्रांनो. मुटकुळे सारखं भरू तुम्ही, एक मिनटं कारवडी दिसू द्या. आपले शेतकरी मित्र यांनी आज आपल्या वाघिणी खरेदी करून चालवले. किती गेल्या? चल चल चल,
चला. कोणतीला?
चार करता गोब्या. हे वासरू मला पन्नासला घेऊन दाखवा बरं का. हे वासरू मला पन्नासला जोड लावून दाखवा याला. एक्कावन्न हजार रुपयाला.
होय, लागल लागल मामा, लागल
लागल लागल जमान.
नाही नाही
भया लागल.
नाही
व्यवस्थित व्यवस्थित.
किती पुढं किती केलं? एक
एक केली माग उभ्या चार.
पोपटा उधळल्यावर पहा ना कसं दिसतंय. टॉर्च बंद कर एक मिनिट, खाली कर.
आला का वर व्हिडिओ? हा.